म्हणजे संजय दत्तचं जे आमच्या समोरच झालं होतं सगळं प्रकरण.
हं. हां, हां.
आणि अ, संजय दत्त मात्रच मी तुम्हाला सांगू की तो माणूस म्हणून खूप चांगला आहे संजय.
हं.
आणि मला असं वाटतं ना, की हे सगळं त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी झेललेलं आहे. म्हणजे not only की ते ब- याचं बॉम्बलास्टच्या वेळचं प्रकरण असेल, अ, त्याचं जेलमध्ये जाणं असेल, पण त्याच्या प- पर्सनल लाईफमध्ये सुद्धा तो ड्रगमधनं बाहेर आलेला आहे.
हं.
अ, बायकोचं निधन आहे, जे काय आहे त्याच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटना घडल्या. ते सहन करायला ना तुमच्याकडे जिगरा पाहिजे.
हं.
तो आणि तो माणूस म्हणून एरवी खूप चांगला आहे संजय दत्त. म्हणजे मला तर मी त्याचे कधी इंटरव्ह्यू केले तर मला अ, त्याचा चांगलाच अनुभव आला. आणि मी तुम्हाला सांगू त्या त्याच्यापेक्षाही मी त्याचा अ, सुनील दत्तजींची मी खूप फॅन आणि ते माणूस म्हणून इतके ग्रेट होते ना, मी तुम्हाला त्याचं एक त्यांचा छोटासा किस्सा सांगते. मी कमाल अमरोही मीना कुमारीवरती पुस्तक केलं, इश्काचा जहरी प्याला म्हणून.
हो. हं, हं.
तर त्या अ, पाकिजामध्ये फार कमी लोकांना माहिती असेल की पाकिजामध्ये राजकुमारच्या आधी अ, सुनील दत्तना पण विचारलं होतं हिरोच्या रोलसाठी.
ओ. हं, हं, हं.
आणि <clears throat> Sunil Dutt busy होते आणि शिवाय काय होतं ना, की ते वुमन ओरिएंटेड फिल्म होती, म्हणजे सगळं फोकस मीना कुमारीवरती असणार, बरं ती स्टोरीच तशी होती.
हं. मीना कुमारी. हं. हं.
त्याच्यामुळे राजेंद्र कुमारनी पण नाही सांगितलं होतं, त्यांनाही विचारलं होतं आणि सुनीलजींना पण वि- विचारलं होतं, तर त्यांनी नकार दिला होता. बरं, सुनील दत्तनी अनेक फिल्म्समध्ये अ, मीना कुमारीबरोबर काम केलेलं आहे. तर मी त्यांचा इंटरव्ह्यू केला करायला गेले की कशी म्हणजे मीनाजींच्या आठवणी किंवा काही, तर त्यांनी इतकं मला सुंदर हे सगळं सांगितलं. आणि अ, तर मी त्यांना नंतर म्हटलं की माझं आता, कारण माझं पुस्तक तोपर्यंत बऱ्यापैकी कंप्लीट झालं होतं, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला इनॉग्रेशनला याल का माझ्या पुस्तकाच्या?
हं.
तर मला म्हणाले की तेव्हा ना त्यांची एक पदयात्रा हो- होणार होती, काय चंदीगड, दिल्ली टू चंदीगड असं काहीतरी.
हं.
तर अ, ते म्हणाले मी त्या पदयात्रेला आता जाणार एक दोन दिवसांनी, पण मी जर का माझी लवकर आटपली तर मी अ, नक्की येईन आणि म्हणजे कळवीन माझ्या ऑफिसमधनं तुला की मी आलोय म्हणून, अदरवाईज तू माझी वाट बघू नकोस, म्हणजे की बाबा हा- हे येतील म्हणून.
हं. हं, हं.
आणि त्यांनी बघा मा- माझी डेट पण रिलीजची ठ- पुस्तकाची ठरली होती, तर ते पण मी त्यांना सांगितली होती. त्याच्यानंतर त्यांना उशीर, ती पदयात्रा किती लांबली वगैरे सगळं. तर ज्या दिवशी माझ्या पुस्तकाचं इनॉग्रेशन होतं ना, त्या दिवशी माझ्या घरी त्यांच्याकडनं माणूस आला एक बुके आणि लेटर घेऊन.
वॉव!
म्हणजे हे त्यांनी बघा आठवण म्हणजे लिहून ठेवलं असेल त्यांच्या डायरीत किंवा काही.
ठेवलेलं आहे.
आणि मी म्हटलं, मला त्यांनी सांगितलं की नाही मी सुनील दत्तकडनं आलो आहे म्हणून. तर अ, मी काय, तर त्यांनी मला एक लेटर त्याच्यामध्ये की मी येऊ शकणार नाही पण तुला शुभेच्छा आणि हे सगळं, आणि त्याने एक बुके आणि हे पाठवलं होतं.
हं, हं.
आणि फार सालस आणि इवन नरगिसजी पण पण आम्ही ऐकतो, म्हणजे मी काय नरगिसजी असताना या फील्डमध्ये नव्हते, पण तू त्यांच्याबद्दल पण मी ऐकते ना, ते खूप फॅमिली अ, मुळामध्ये चांगली फॅमिली आहे. तो त्या सगळ्या ह्याच्यातनं कुठेतरी गेला आणि मग एकदा असं होतं ना, की ते वाहवत नंतर पण गेला.
हं, हं.
म्हणजे फक्त तो टाडा लागला आणि ह्याच्यात नंतर पण तो शहाणा नाही झाला मात्र संजय दत्त त्याच्यातून.
हम्म.
नंतर सुद्धा त्या ह्या कुठे-कुठे मग त्याच्या कॅसेट पण त्या बाहेर आल्या, ऑडिओ कॅसेट्स आणि हे ते.
हं, हं.
तर प्रत्यक्षातच आणि ना तो मी तुम्हाला सांगू का, तो अ, काय माहिती आहे, मैत्री आणि ह्याच्यामध्ये वाहवत जातो. की एक असं असतं ना, की नाही बाबा एक प्रोफेशन आहे. जसं सलमान खानचं मी तुम्हाला सांगते, की सलमान खान आणि संजय दत्त ही अशी लोकं आहेत ना, की त्यांना मैत्री खातीर कोणी सांगितलं, की माझ्या पिक्चरमध्ये काम कर किंवा काय केमिओ कर किंवा काय कर ना, तर ते लगेच तयार होतात.
करतात. हं.
म्हणजे हे बघत नाहीत, की आपला रोल काय आहे, पिक्चर कसा आहे, स्टोरी कशी आहे. जे शाहरुख आणि आमिर तर त्याच्यापेक्षा हे आहे. पण अ, हे दोघं विचार नाही करत. त्याच्यामुळे हे जे म्हणणार ना, की म म्हणजे हृदयाचं ऐकणारी लोकं आपण म्हणतो ना, हे तसे आहेत लोकं दोघं जण.
हम्म. हं, हं, हं.
त्याच्यामुळे तो संजय दत्त नंतर आला तरी साध अ, नाही शहाणा झाला, पण आता झालाय तो आता स्थिर आता त्याला कळलंय, की मुलं पण मोठी झाली आणि तो तो या सगळ्यातनं बऱ्यापैकी बाहेर आलेला आहे.
<chuckles> हं. बाहेर आहे. हं, हं.
पण असं होतं आणि आमच्या वेळेला तर खूप व्हायचं. मी तुम्हाला म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये नाही, की अ, व एक एका करिश्माच होती त्या पिक्चरला त्याची काही गाण्याची कॉन्ट्रोव्हर्सी झाली होती. तर त्याचा डिरेक्टर होता ना, तो हा दाऊदचाच माणूस होता.
हं, हं, हं. अच्छा.
आणि मी त त्यांनी बोलावलं मी त्याच्यासाठी इंटरव्ह्यू करायला. तर आपण जे से म्हणजे सेव्हन्टीजची पिक्चर्समध्ये आपण बघायचो ना, की ते असे क्लब असायचे, अंधेरा सगळा असा असायचा आणि सिगारेटचा धुवा सगळा आहे आणि हे ते.
हं. हं.
ते सगळं वातावरण तसं होतं. म्हणजे मी गेले ना, तर मला असं वाटलं, की मी आता जाऊ आत मी गेलेच नाही आतमध्ये. मी अ, तिथेच थांबले, पण मला असं वाटलं मी चुकीच्या जागेत तर कुठे आले नाहीये ना. आणि मग मी विचारलं त्याचं नाव, अ, मुस्लिम होता तो डिरेक्टर.
हं.
तर मी विचारलं तर मग तो आला आणि अ, मग त्यांनी ना ते सगळं एका मिनिटात सगळं सेट हलवतो ना तसं सगळं हलवलं आणि मग तो माणूस प्रत्यक्षात खूप चांगला होता.
<chuckles> क्लीन केलं. <laughs>
किंवा सुधाकर बोकाडेंचं मी तुम्हाला उदाहरण देईन.
हां.
सुधाकर बोकाडे हे सुद्धा दाऊदशी त्यांचं नाव जोडलं गेलं होतं आणि इंडस्ट्रीमधला पहिला प्रोड्युसर आहे, तो पत्रकारांना प विमानाने शूटिंगला घेऊन गेले होते.
हो, हो, हो. हं.
बंगलोरला शूटिंग होतं त्यांचं पहिलं पिक्चर इज्जतदार.
हं, हं.
दिलीप साहेब होते त्याच्यामध्ये, गोविंदा होता, माधुरी अ, दीक्षित. तर आम्हाला सगळ्यांना तिथे शूटिंगमध्ये आणि अ, ज्या हॉटेलमध्ये ही लोकं राहत होते ना, त्याच हॉटेलमध्ये आम्हाला त्यांनी हे केलं होतं पत्रकारांना.
पत्रकारांना पण ठेवलं.
पण ते सुरुवाती-सुरुवातीला ते सुद्धा फार इंग्लिश फाडायचे. म्हणजे उर्मिला मातोंडकर जसं करते, उर्मिलाला माहिती असतं, की समोरचा पत्रकार marathi आहे.
marathi आहे.
पण ती इंग कायम इंग्लिशमध्येच बोलते आणि असा कायम ॲटिट्यूड असतो. म्हणजे मी तुम्हाला सांगू की marathi आपल्या ज्या हिरोईन्स आहेत अ, हिंदीमधल्या, त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट माधुरी दीक्षित. ती कायम डाउन टू अर्थ राहिलेली आहे आणि मराठीमध्ये बोलायची, अ, आपुलकीने बोलायची, अगदी ती स्टार झाल्यानंतर सुद्धा.
हं.
अ, त्याच्यानंतर सोनाली बेंद्रे मी म्हणेन, पण सोनाली बेंद्रे सुद्धा बऱ्याचदा इंग्लिशचं पण पण एकंदरीत ती सॉफ्ट आहे नेचर तिचं.
आहे. हं, हं.
मात्र सगळ्यात ॲटिट्यूड जो होता ना, तो शिल्पा शिरोडकर आणि उर्मिला मातोंडकरचा.
हो?
हो, हो. उर्मिला मातोंडकर तर कायम असं म्हणजे खूपच माधुरीपेक्षाही वरती असल्यासारखी तिचा ॲटिट्यूड असायचा. म्हणजे इव्हन जुहीचा वगैरे पण तसं नव्हतं. म म्हणजे marathi आर्टिस्टच सोडून द्या. जुहीचा पण नव्हता. जुही अ, म्हणजे जुही खूप अशी अ, तोलून मापून बोलणारी आणि तोलून मापून लोकांशीच बोलणारी आहे का.
हम्म.
पण ती अ, म्हणजे असं ॲटिट्यूड की असं ना एकदम अ, हे आहे की मी कोणतरी आहे ना, असं नाही.
चुझी.
म्हणजे ती एरवी घरगुती गोष्टी पण बोलायची आमच्याशी.
हं, हं, हं.
की "अरे आज मेरा ऐसा हुआ" आणि असं. नंतर एकदा राहुल रॉय जेव्हा आला आशिकीनंतर, तर तिला माझ्यासमोरच कोणीतरी एका प्रोड्युसरचा माणूस आला होता विचारायला. मी तिच्यावर मेकअप रूममध्ये बसले होते इंटरव्ह्यू करत. तर तिला विचारलं होतं की अ, तर तिने "हीरो कोण है राहुल रॉय?" "नहीं, मैं नहीं करूंगी उसके साथ." <laughs> पण हे नाही की बाबा हा तर मी पत्रकारासमोर बसलेली आहे, तर मग ही लिहील किंवा काही.
हम्म.
आता तो विश्वास आम्ही पण कमावला होता. पण म्हणजे ना इतक्या साध्याने वागायच्या. पण ह्या एक दोन तीन ज्या होत्या ना, त्या तशा पद्धतीने तसं वागायचं. तर सुधाकर बोखाडे सुद्धा पहिल्यांदा असं इंग्लिशमध्ये वगैरे बोलायचे. पण नंतर जरा का साजन वगैरे पण त्यांचं साजन तर सुपर डुपर हिट झाला.
पिक्चर सुपर डुपर हिट. हो.
पण मग नंतर ना जेव्हा त्यांची माझी खूप चांगलं रॅपो झाला.
हं.
मग मी त्यांना दादा हाक मारायची, सुधाकर दादा.
हां, हां, हां.
आणि त्यांनी तुम्हाला सांगू मग मग एकदम चांगलं मराठीमध्ये वगैरे बोलायचे. का मी एकदा ना त्यांना पण असं हसत-हसत विचारलं होतं, का मी एकदा त्यांच्या घरी गेले ना, तर त्यांची आई मी बघितलं तर ती काष्टा साडी घेत घातली होती.
हं.
तर अरे तुम्ही इंग्लिश म्हणता तर तुम्ही घरात इंग्लिश बोलत नसाल ना, तर मी एकदा त्यांना विचारलं, तुम्ही आईशी पण इंग्लिशमध्ये बोलता काय?
<laughs>
हां, म्हणजे हसत-हसत आपण असं विचारलं.
<laughs> बोलायला लागले.
मग ते मराठीमध्ये त्यांनी बोलायला सुरुवात केली. पण मी त्यांचं सांगितलं त्यांना तिथे चार बंगल्याला त्यांनी त्यांचा एक अ, बंगला बांधला होता. तिथे पण तेव्हा जेव्हा त्याचं इनॉग्रेशन झालं ना, तेव्हा पत्रकारांना त्यांनी काही बोलावलं होतं.
हं.
तर तेव्हा मला आठवतंय ते मला म्हणाले होते की हा माझा ड्रीम अ, हाऊस आहे. आणि तिथे त्या काळामध्ये आता ना आता कुठे पण म्हणजे अ, टॉवर्समध्ये पण पूल वगैरे असतो ना, तेव्हा त्यामध्ये नाही ना नाइंटीजच्या काळामध्ये असं पूल असणं आणि असा बंगला असणं वगैरे हे अगदी स्टार लोकांचे म्हणजे स्टारकडे पण तेव्हा नसायचे खरं म्हणजे असे पूलचे वगैरे बंगले.
हं. हं. करेक्ट. हं, हं.
पण त्यांनी ते सगळं असं केला होता. पण नंतर जेव्हा हे सगळं अ, गुलशन अ, कुमारचं हत्या झाली ना, त्याच्यानंतर हे सगळ्या म्हणजे पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी सगळी साफसफाई केली इंडस्ट्रीमधली.
हां, हां.
हे जे सगळं अंडरवर्ल्ड होतं ना, ते जवळ-जवळ अ, एटी फाइव्ह नाइंटी टक्के गेलं.
हं, हं. हं, तुम्ही ती केस कव्हर केलेली? म्हणजे गुलशन कुमार यांची हत्या आणि पूर्ण? हं.
हो, हो. आणि त्याचं इंडस्ट्रीमध्ये खूप अ, हे झाला म्हणजे काय म्हणतात ना, त्याचा परिणाम फार मोठा इंडस्ट्रीवरती झाला. तर इंडस्ट्री आपण म्हणतो ना, की व्यवहार त्याचा ठप्प होतो ना तसा.
हं, हं.
आणि नदीम श्रवणचा अ, म्हणजे नदीमचा शेवटचा इंटरव्ह्यू मी केला होता. तो इथून व्हायच्या आधीची गोष्ट आहे.
म्हणजे ती हत्याचं जे सगळं ओह!
म्हणजे म्हणजे त्याचं तो हत्या झाली पंधरा दिवसांनी, पण त्याच्यानंतर तो जेव्हा जाणार होता बाहेरगावी आणि सनी साउंड अ, सुपर साउंड अ, एक हे म्हणजे धर्मेंद्र आहेत ना, त्यांचं ते रेकॉर्डिंग स्टुडिओ जुहूला.
हां. हां, हां. हां, स्टुडिओ आहे. हां.